नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा टॉपिक तुम्हाला थंबनेलवरून समजला असेलच. भारतीय संविधानातील भाग 5 मध्ये असलेले कलम 79 ते 88 पूर्ण ॲनिमेशनमधून समजून घेणार आहोत. या आधीचे असलेले सर्व कलमची Playlist तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये मिळून जाईल, जिथे मी बेसिक कन्सेप्ट्स आणि PYQ सोबत एक्सप्लेन केलेले आहे. आधी हे लक्षात घ्या, आपल्या या व्हिडिओमध्ये जितकी पण कलम आहेत ती कलम संविधानाच्या कोणत्या भागांतर्गत येतात हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर प्रत्येक कलममध्ये नेमकी कशाबद्दल उल्लेख केलेला आहे यासाठी पण शॉर्ट नोट्स बनवून ठेवा, कारण जेव्हा आपण कलम डिटेलमध्ये बघू तेव्हा प्रत्येक कलम लगेच समजून जाईल. पण नेक्स्ट व्हिडिओतून जसं जसं आपण पुढे जाऊ तसे तसे मागच्या कलममध्ये गोंधळ होऊन जातो. शॉर्ट नोटच्या मदतीने आपल्याला मागची कलम रिवाईज करायला जास्त अभ्यास करावा लागणार नाही आणि लक्षात ठेवायला सुद्धा सोपे जाईल. भारतीय संविधानाचा कलम 79 हा कलम एक महत्त्वाची तरतूद आहे. तिथे असे म्हटले आहे की संघासाठी एक संसद असेल, ज्यामध्ये राष्ट्रपती आणि राज्य परिषद आणि लोकसभा म्हणून ओळखला जाणारा दोन सभागृहांचा समावेश असेल. या कलम 79 मध्ये भारतातील संसदेच्या स्थापनेची रचना दिलेली आहे. भारतीय संसद ही देशातील सर्वोच्च कायदेमंडळ आहे आणि त्यात दोन सभागृह आहेत, राज्यसभा ज्याचे दुसरे नाव राज्य परिषद आहे आणि लोकसभा. हे दोन सभागृह आहेत जिथे कायदे करणे आणि सरकारच्या कारभारावर लक्ष ठेवणे आणि जनतेच्या हिताचे रक्षण करणे ही संसदेची जबाबदारी आहे. मित्रांनो, हा कलम नीट समजून घेता आला असेल तर पुढचे 80 आणि 81 नंबरचा कलम सुद्धा लगेच लक्षात येईल तुमच्या. कलम 80 म्हणजे काय, तरी ते राज्य परिषदेच्या रचनेशी संबंधित हा कलम आहे. आणि आपण कलम 79 मध्ये बघितले की संसदेतील या दोन सभागृहांपैकी एक राज्यसभा, ज्याला राज्य परिषद असेही म्हणतात, आणि हे राज्यसभेचे सदस्य राज्य विधानसभेच्या सदस्यांद्वारे निवडले जातात. राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहेत. लक्षात ठेवा ही अतिरिक्त माहिती. राज्यसभेत कोणाकोणाचा समावेश आहे त्यामधील एक एक उपकलम समजून घेऊया. भारताचे राष्ट्रपती हे साहित्य, विज्ञान, कला, समाजसेवा, विशेष ज्ञान किंवा व्यावहारिक अनुभव असलेल्या व्यक्तींमधून 12 सदस्यांची नियुक्ती करतात. त्यानंतर असे दिलेले आहे, राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे 238 पेक्षा जास्त प्रतिनिधी नसतील. म्हणजेच या तरतुदीनुसार जास्तीत जास्त सदस्य संख्या 250 सदस्यांपर्यंत निश्चित केलेली आहे. यापैकी 238 सदस्य राज्य विधानसभेद्वारे निवडले जातात आणि 12 सदस्य भारताचे राष्ट्रपती नियुक्त करतात. त्यांना विशेष ज्ञान किंवा व्यावहारिक अनुभव आहे. आणि या राज्य परिषदेतील जागांचे वाटप जे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधील आहे ते चौथ्या अनुसूचीमध्ये समाविष्ट असलेल्या तरतुदींनुसार केले जाईल. आणि कलम 80 नुसार राज्यांचे प्रतिनिधी राज्यसभेवर कसे निवडले जातात, तर राज्यांचे प्रतिनिधी राज्य विधानसभेच्या निवडून आलेल्या सदस्यांद्वारे एकल संक्रमणीय मत वापरून प्रमाणशीर प्रतिनिधित्वाद्वारे निवडले जातात. आणि ही STV मतदान पद्धत आपण कलम 55 मध्ये नीट समजून घेतलेली आहे. नक्की जाऊन बघा, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक प्रोव्हाइड केलेली आहे.
आणि या कलममध्ये चौथ्या अनुसूचीची भूमिका काय आहे? तर चौथ्या अनुसूचीमध्ये प्रत्येक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांसाठी राज्यसभेतील जागांचे वाटप केलेले आहे आणि राज्यसभेतील केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधी संसद कायद्याने ठरवेल अशा पद्धतीने निवडले जाते. म्हणजे केंद्रशासित प्रदेशांमधून प्रतिनिधी निवडण्याची पद्धत हे संसद ठरवते. मित्रांनो, हे पण लक्षात ठेवा, महत्त्वाचे आहे. राज्यसभा ही एक कायमस्वरूपी संस्था आहे, ती विसर्जित होऊ शकत नाही. तिथे एक तृतीयांश सदस्य दर 2 वर्षांनी निवृत्त होतात आणि त्यांच्या जागी नवीन सदस्य निवडले जातात. आणि भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून काम करत असतात आणि राज्यसभेचा सदस्य 6 वर्षांच्या कालावधीसाठी निवडला जातो. कलम 80 तुम्हाला नीट समजला असेल तर पुढच्या कलममध्ये कोणती रचना दिलेली असेल हे तुम्ही ओळखलंच असेल. भारतीय संविधानातील कलम 81 म्हणजे काय? कलम 81 लोकसभेच्या रचनेशी संबंधित आहे. लोकसभा हे संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे आणि ते भारतीय नागरिकांचे प्रतिनिधित्व करते. लोकसभेचे सदस्य थेट जनतेद्वारे म्हणजे सार्वत्रिक निवडणुकांद्वारे निवडले जातात. लोकसभेत कोणाकोणाचा समावेश आहे त्यातील एक एक उपकलम समजून घेऊया. मित्रांनो, पहिला प्रश्न या कलमवरती असा विचारला जाऊ शकतो, कलम 81 नुसार लोकसभेत किती सदस्य असतात? या कलममध्ये दिल्याप्रमाणे लोकसभेत जास्तीत जास्त 550 सदस्य असू शकतात. त्यापैकी 530 राज्यामधून आणि 20 केंद्रशासित प्रदेशांमधून निवडून येतात. अशी तरतूद आपल्याला या कलम 81 मध्ये दिसून येईल. समोर बघा, हे पण समजून घेऊया. कलम 81च्या संदर्भात कलम 331ची भूमिका काय आहे? कलम 81च्या तरतुदींच्या अधीन असलेल्या संविधानाच्या कलम 331 नुसार जर राष्ट्रपतींना असे वाटत असेल की लोकसभेत अँग्लो इंडियन समुदायाचे पुरेसे प्रतिनिधित्व होत नाहीत, तर ते अँग्लो इंडियन समुदायाच्या 2 पेक्षा जास्त सदस्यांना नामनिर्देशित करू शकतात. आणि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे मित्रांनो की संविधान लागू झाल्यानंतर 70 वर्षांनी अँग्लो इंडियन समुदायाचे प्रतिनिधित्व संपुष्टात आले. यावरीलच प्रश्न बघूया. लोकसभेत अँग्लो इंडियनचे प्रतिनिधित्व बंद झाले आहे का? काय उत्तर येईल ते बघूया. 104व्या घटनादुरुस्ती कायद्याने जानेवारी 2020 मध्ये अँग्लो इंडियन लोकांना लोकसभेत नामनिर्देशित करण्याची तरतूद रद्द केली. त्यामुळे राष्ट्रपती आता लोकसभेत कोणत्याही सदस्यांना नामनिर्देशित करू शकत नाहीत. मित्रांनो, नामनिर्देशित सदस्यांची चर्चा करताना लोकसभा आणि राज्यसभा यांच्यातील फरक ओळखणे महत्त्वाचे आहे. लोकसभेत सदस्य नामनिर्देशित करण्याची तरतूद संपलेली असली तरी राष्ट्रपतींना राज्यसभेत सदस्य नामनिर्देशित करण्याचा अधिकार दिलेला आहे. तुमच्या लक्षात राहिला असेल तर सांगा, हा अधिकार राज्यसभेत कोणत्या कलममध्ये दिलेला आहे? कलम 80(1) मध्ये. लक्षात ठेवा हा फरक. आणि या कलममध्ये असे सुद्धा म्हटलेले आहे, लोकसभेतील राज्यांना जागा वाटप शक्यतो त्यांच्या लोकसंख्येवर आधारित असते.
जेणेकरून राज्यामध्ये आणि त्याच राज्यातील मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्वाची एक समानता सुनिश्चित होईल. ते का केले जात असेल तर जास्त लोकसंख्या असलेल्या राज्याला जास्त जागा मिळतील आणि कमी लोकसंख्या असलेल्या राज्याला कमी जागा मिळतील. पण हे जागा वाटप असे केले जाते की प्रत्येक राज्याच्या लोकसंख्यांच्या प्रमाणात जागांचे प्रमाण जवळपास समान असेल. कलम 79 ते 81 पर्यंत संसदेची रचना, राज्यसभेची रचना, लोकसभेची रचना सर्व समजून घेतले आपण. आता पुढचा कलम 82 हा शेवटी बघूया. या पुढच्या कलम 83 मध्ये या दोन सभागृहांचा कालावधी किती असतो ते बघूया. भारतीय संविधानाच्या कलम 83 मध्ये संसदेच्या सभागृहांचा कार्यकाळ निश्चित करणारी एक महत्त्वाची तरतूद दिलेली आहे. या कलममध्ये एक एक पॉईंट लक्षात घेऊया. कलम 83 मध्ये या संसदेच्या दोन सभागृहांचा कालावधी सांगितलेला आहे, राज्यसभा आणि लोकसभा. कलम 83 नुसार राज्यसभा ही एक कायमस्वरूपी संस्था म्हणून काम करते, जी कधीही विसर्जित होत नाही. या तरतुदीत असेही म्हटले आहे की विधिमंडळ प्रक्रियेत सातत्य राखण्यासाठी आणि सतत स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी दर 2 वर्षांनी एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात. म्हणजे शक्य तितके राज्यसभेचे एक तृतीयांश सदस्य दर दुसऱ्या वर्षाच्या समाप्तीनंतर कायद्याने त्या संदर्भात केलेल्या तरतुदींनुसार संसदेद्वारे शक्य तितक्या लवकर निवृत्त होतील. याउलट लोकसभेचा कार्यकाळ 5 वर्षांचा असतो, परंतु तो त्याआधीच विसर्जित केला जाऊ शकतो. लोकसभेचे विसर्जन लवकर झाले नाही तर ते तिच्या पहिल्या बैठकीसाठी नियुक्त केलेल्या तारखेपासून 5 वर्ष चालू राहील आणि त्यापेक्षा जास्त काळ चालू राहणार नाही. आणि 5 वर्षाच्या बोलण्याप्रमाणे कालावधीची समाप्ती सभागृहाचे विसर्जन म्हणून कार्य करेल. आणि लक्षात ठेवा, लोकसभेचा कार्यकाळ केवळ राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात वाढवता येतो, वार्षिक आधारावर वाढवता येतो आणि कोणत्याही परिस्थितीत आणीबाणीची घोषणा बंद झाल्यानंतर 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीसाठी ही मर्यादा वाढवता येत नाही. हे सर्व येतं या कलम अंतर्गत, लक्षात ठेवा. जाऊया. भारतीय संविधानाच्या कलम 84 मध्ये भारतीय संसदेचे सदस्य बनू इच्छिणाऱ्या व्यक्तींसाठी आवश्यक पात्रता प्रदान केलेली आहे, ज्यामध्ये नागरिकत्व आणि वय यांचा समावेश आहे. बघूया आपण पुढे. एखादी व्यक्ती संसदेत जागा भरण्यासाठी निवडली जाण्यास पात्र असणार नाही जोपर्यंत ती पुढील दिलेल्या गोष्टींची पूर्णता करत नाही. कोणत्या आहेत त्या पात्रता? ती व्यक्ती भारताचा नागरिक असेल आणि तिसऱ्या अनुसूचीमध्ये दिलेल्या फॉर्मनुसार निवडणूक आयोगाने त्या संदर्भात अधिकृत केलेल्या व्यक्तीसमोर शपथ घेत असेल किंवा प्रतिज्ञापत्रावर सही करत असेल. त्यानंतर राज्य परिषदेतील जागेच्या बाबतीत 30 वर्षापेक्षा कमी वयाची नसावी आणि लोकसभेतील जागेच्या बाबतीत 25 वर्षापेक्षा कमी वयाची नसावी. कलम 83 मध्ये हे सुद्धा दिलेले आहे, संसदेने बनवलेल्या कोणत्याही कायद्याद्वारे किंवा त्या अंतर्गत त्या संदर्भात विहित केलेल्या इतर पात्रता त्याच्याकडे असतील.
उदाहरणार्थ जसे की लोकप्रतिनिधी कायदा 1951चा. हे सर्व या कलम अंतर्गत येते. पुढच्या कलमकडे जाऊया. भारतीय संविधानाच्या कलम 85 मध्ये संसदेचे अधिवेशन बोलावणे, स्थगित करणे आणि विसर्जन करण्याबाबत राष्ट्रपतींचे अधिकार निश्चित केलेले आहेत. त्यात असे म्हटले आहे की राष्ट्रपती वेळोवेळी संसदेच्या प्रत्येक सभागृहाची बैठक त्यांना योग्य वाटेल त्यावेळी आणि त्या ठिकाणी बोलवतील, परंतु एका अधिवेशनातील शेवटच्या बैठकीपासून पुढील अधिवेशनातील पहिल्या बैठकीसाठी नेमलेल्या तारखेपर्यंत 6 महिने अंतर ठेवणार नाहीत. म्हणजेच संसदेच्या 2 अधिवेशनामध्ये कालावधी 6 महिन्यांपेक्षा जास्त नसावा. याचा अर्थ असा की संसदेची बैठक वर्षातून किमान 2दा झाली पाहिजे आणि या सत्रांमध्ये 6 महिन्यांपेक्षा जास्त अंतर नसावे. मित्रांनो, साधारणपणे भारतीय संसदेचे वर्षातून 3 सत्र असतात. अर्थसंकल्पीय अधिवेशन, पावसाळी अधिवेशन आणि हिवाळी अधिवेशन हे साधारणपणे 3 सत्र असतात. परंतु संवैधानिक आवश्यकता फक्त एवढीच आहे की 2 सत्रांमध्ये अंतर 6 महिन्यांपेक्षा जास्त नसावे. दरवर्षी किमान 2 सत्र आवश्यक असतात. मित्रांनो, कलम 85 मध्ये अजून माहिती घेऊया, जिथे असे बोललेले आहे, राष्ट्रपती वेळोवेळी सभागृह किंवा दोन्हीपैकी एक सभागृह तहकूब करणे. सभागृह तहकूब म्हणजे काय? तहकूब म्हणजे ठराविक वेळेसाठी, जसे की ठराविक तास, दिवस किंवा आठवड्यासाठी बैठकीचे कामकाज स्थगित करणे. तहकूब केल्याने सभागृहाची बैठक संपते ठराविक वेळेसाठी, जी पुढील बैठकीसाठी नेमलेल्या वेळी पुन्हा घेतली जाते. आणि कलम 85 मध्ये 2ब लोकसभा कायमची संपुष्टात आणणाऱ्या विसर्जनाशी संबंधित आहे. पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती 5 वर्षाच्या कार्यकाळापूर्वी लोकसभा विसर्जित करू शकतात आणि नवीन सभागृह निवडण्यासाठी सार्वत्रिक निवडणुका घेऊ शकतात. राज्यसभा ही एक स्थायी संस्था आहे आणि विसर्जनाचा परिणाम राज्यसभेवर होत नाही, लक्षात ठेवा. पुढच्या कलमकडे जाऊया. भारतीय संविधानाच्या कलम 86 मध्ये राष्ट्रपतींना संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करण्याचा आणि संदेश पाठवण्याचा अधिकार आहे. राष्ट्रपती आणि कायदेमंडळ यांच्यात प्रभावी संवाद राखण्यासाठी ही तरतूद कलम 86 मध्ये केलेली आहे. भारतीय संविधानाच्या कलम 87 मध्ये राष्ट्रपतींच्या विशेष अभिभाषणाबद्दल माहिती दिलेली आहे. म्हणजेच संसदेच्या दोन्ही सभागृहांना एकत्र बोलवले असता हे अभिभाषण केव्हा होते, ते कोणाला संबोधित करता येईल हे त्यात स्पष्ट केलेले आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित कोण करते? राष्ट्रपती. कलम 87 नुसार लोकसभेच्या प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकीनंतर पहिल्या अधिवेशनाच्या सुरुवातीला आणि प्रत्येक वर्षाच्या पहिल्या अधिवेशनाच्या सुरुवातीला राष्ट्रपती हे संसदेच्या दोन्ही सभागृहांना एकत्रितपणे संबोधित करतील आणि संसदेला बोलवण्याची कारणे कळवतील. अभिभाषण म्हणजे दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीला वर्षभर किंवा निवडणुकीनंतर संसदीय कामकाजाची औपचारिक सुरुवात करणे. आणि हे पण लक्षात ठेवा, भाषण सरकारकडून तयार केले जाते आणि जसं की आपण बघितलंच की हे भाषण येत्या वर्षासाठी किंवा नवीन सरकारच्या कार्यकाळासाठी असते आणि या अभिभाषणानंतर संसदेत आभार प्रस्तावावर चर्चा आणि मतदान केले जाते. हा पण एक्स्ट्रा पॉइंट ॲड करून घ्या या कलम अंतर्गत. पुढे जाऊया. भारतीय संविधानाच्या कलम 88 नुसार मंत्र्यांना आणि अटॉर्नी जनरलला संसदेच्या दोन्ही सभागृहांबाबत महत्त्वाचे अधिकार प्रदान केलेले आहेत. ते कोणते आहेत ते बघूया. यावरती परीक्षेला प्रश्न विचारून झालेले आहेत. या कलमनुसार मंत्र्यांना संसदेच्या कोणत्याही सभागृहात चर्चेत भाग घेण्याचा अधिकार आहे, बोलण्याचा अधिकार आहे, मग त्या सभागृहाचे सदस्य असोत किंवा नसोत. यामुळे मंत्री त्यांच्या विभागांशी संबंधित चर्चेत भाग घेऊ शकतात, जरी ते संबंधित सभागृहाचे निवडून आलेले सदस्य नसले तरीही. इथे लक्ष द्या, जर एखादा मंत्री ज्या सभागृहाचे सदस्य नाहीत तिथे मतदान करू शकता का? तर नाही हे उत्तर असेल. कलम 88 अंतर्गत मंत्र्यांना संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये चर्चेत भाग घेण्याचा अधिकार आहे, परंतु ज्या सभागृहाचे ते सदस्य नाहीत तिथे मतदान करण्याचा त्यांना अधिकार नाही. इथपर्यंत नीट समजले असेल तर आता हे सांगा, राज्यसभेतील मंत्री लोकसभेतील चर्चेत भाग घेऊ शकता का? तर हो, राज्यसभेचे सदस्य असलेल्या मंत्र्यांना कलम 88 अंतर्गत लोकसभेतील चर्चेत भाग घेण्याचा अधिकार आहे, परंतु त्यांना लोकसभेत मतदान करण्याचा अधिकार नाही. संबंधित सभागृहाचे सदस्य असल्याशिवाय मतदानाचा अधिकार कलम 88 देत नाही. आणि आता आपला राहिलेला कलम 82 बघूया. कलम 82 जिथे असे दिलेले आहे, प्रत्येक जनगणनेनंतर जनगणना पूर्ण झाल्यानंतर पुनर्समायोजन. म्हणजे काय, तर प्रत्येक जनगणनेनंतर संसद संविधानाच्या कलम 82 अंतर्गत सीमांकन कायदा लागू करते. हा कायदा लागू झाल्यानंतर केंद्र सरकारने सीमांकन आयोगाची स्थापना केली. सोप्या भाषेत सांगायचे तर सीमांकन म्हणजे लोकसंख्येच्या संदर्भात मतदारसंघाच्या प्रादेशिक सीमा निश्चित करणे. ही प्रक्रिया प्रत्येक जनगणनेनंतर केली जाते. याचे मूळ उद्दिष्ट सर्व राजकीय पक्षांसाठी योग्य प्रतिनिधित्व, न्याय, भौगोलिक विभाजन आणि एक व्यक्ती एक मत या ब्रीदवाक्याचे पालन करणे आहे, ज्यामुळे लोकसंख्येचे प्रतिनिधित्व एकसारखे होईल. लोकसभा आणि राज्य विधानसभेत प्रत्येक मतदारसंघासाठी समान आणि एकसारखे प्रतिनिधित्व राखण्यासाठी हे केले जाते. भारताने 4 वेळा सीमांकन आयोगाची स्थापना केली आहे. 1952, 1962, 1972 आणि 2002 मध्ये त्यांच्या संबंधित कायद्यानुसार. या आयोगामध्ये कोण समाविष्ट आहेत? एक अध्यक्ष जो सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश असतात, मुख्य निवडणूक आयुक्त आणि संबंधित राज्य निवडणूक आयुक्त त्याचे सदस्य असतात. आणि हे पण लक्षात ठेवा, इथे आयोगाचे निर्णय इथे अंतिम असतात, म्हणजेच त्यांना कोणत्याही न्यायालयात आव्हान देता येत नाही. हा पण एक्स्ट्रा पॉईंट तुमच्या नोट्समध्ये ॲड करून घ्या. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील कलम या पार्टमध्ये आज आपण इथेच थांबूया. परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून चॅनेलवरील अपलोड झालेली सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की जाऊन बघा. लवकरच पुढचा पार्टसुद्धा अपलोड करेल मी. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचे इतका वेळ दिल्याबद्दल.